बिहार येथील बोधगया महाविहार गेली अनेक वर्ष ब्राह्मणांच्या ताब्यात असून ते आता बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीचे निवेदन कोल्हापुरात विविध सामाजिक संघटनेच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आले. गेली अनेक वर्षांपासून प्रशासकांचा कब्जा असून कर्मकांड अंधश्रद्धा पसरवण्याचे काम करत आहेत. भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती याच ठिकाणी झाली होती, म्हणून बौद्ध धर्मियांच्या दृष्टीने बुद्ध विहारास फार मोठे महत्त्व आहे. यावेळी प्राध्यापक किरण भोसले, डॉक्टर संतोष भोसले, अनिता गवडी, संतोष कांबळे, तात्यासाहेब कांबळे, स्वाती काळे, योगेश कांबळे, काकासाहेब कुरडुपे व इतर मान्यवर उपस्थित होते.
भारतातील बिहार राज्य हे पूर्वीपासून बौद्ध धर्मामधलं एक प्रेरणास्थान म्हणून ओळखलं जातं. तथागतांना ज्ञानप्राप्ती आणि त्याच्यानंतरची जी त्यांची वाटचाल होती ती वाटचाल बिहारमध्ये आणि त्या परिसरामध्ये खूप प्रमाणात होती. एकेकाळी भारत हा देश बौद्ध होता याची प्रतीकं जर आपण जिवंत ठेवली नाही तर इतिहास पूर्ण बदलला जाईल अशी बौद्धांची बौद्धांच्या मनामध्ये भीती आहे. त्यामुळं एक एक स्थळ हे वाचवणं गरजेचं आहे. आणि बो बो बोधी गयामध्ये जे महाविहार आहे ते महाविहार हे देशासाठीच नव्हे तर जगातील एकूण बौद्धांसाठी ते प्रेरणास्थान असल्यामुळं त्याचं संरक्षण आणि त्याची मक्तेदारी ही बौद्धांच्याच हातात असली पाहिजे ही रास्त मागणी घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर इथं निवेदन दिलेलं आहे. त्यांनी पंत देशाचे पंत पंतप्रधान, गृहमंत्री देशाचे आणि बिहारचे मुख्यमंत्री यांच्याकडं ते निवेदन पोहोचवावं, आमचा हा संदेश पोहोचवावा अशी अपेक्षा आहे. आणि जर का पुढे यासाठी तीव्र आंदोलन करावं लागलं तर युवा बौद्ध धम्म परिषद ही जिल्ह्यातल्या प्रत्येक गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये हे उग्र आंदोलन करणार आहे. याचीही नोंद जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी अशी यामध्ये विनंती केलेली आहे. आणि देशभरातील देशभरातीलच नव्हे तर जगभरातील बौद्ध भिक्खूंनी या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्यामुळं ह्या आंदोलनाकडं गांभीर्यानं प्रशासनानं लक्ष द्यावं अशी आमची मागणी आहे.